भाजीला छान अशी तर्री आलेली आहे आणि ही तर्री येण्यासाठीची एक खास सिक्रेट टीप तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पावसाळ्याच्या दिवसात मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजी सोबत मस्त गरमागरम भाकरी आणि फोडलेला कांदा भन्नाट लागतो. नमस्कार, आज आपण एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी एक रेसिपी बनवतोय आणि ती म्हणजे खानदेशी शेवभाजी. आता खानदेशामध्ये ना काही भागांमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं ही भाजी बनवली जाते, पण आज शेवभाजी बनवण्याची एकदम बेसिक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला ही भाजी खूप सोपी आहे, अगदी पटकन बनते आणि त्याचसोबत चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, भन्नाट लागते. आता बऱ्याचदा काय होतं की पाहुणे येतात आणि मग अशा वेळी अचानक पाहुणे आले की काय बनवावं हे सुचत नाही, तर अशा वेळी तुम्ही ही शेवभाजी बनवू शकता. कधी भाजीला काही नसेल तर अशा वेळी काय करायचं, तर शेवभाजी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेला ना त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळी तुम्ही शेवभाजी बनवू शकता. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी ही शेवभाजी चवीला अप्रतिम लागते आणि अगदी घरगुती उपलब्ध साहित्यामध्येच ही भाजी तयार होते. तर सुरुवात करूयात शेवभाजी बनवायला. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे, तर ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. आता तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये कांद्याची पेस्ट घालूयात. तर इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत. आता हा कांदा तेलावर व्यवस्थित परतून घेऊयात. इथं मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर कांद्याची पेस्ट नसेल करायची तर तुम्ही कांदा खिसणीवर खिसून घेऊ शकता. कांदा परतून घेतला की आता हा कांदा बाजूला सारायचा आणि इथं 1 चमचाभर बेसन पीठ घालायचं आणि हे बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. बेसन पिठामुळे ना भाजीला छान एकसंधपणा येतो, भाजी छान मिळून येते. एकीकडे पाणी आणि एकीकडे मसाला असं होत नाही. बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेऊयात. हे बेसन पीठ भाजून घेतलं की आता यामध्ये घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता मिनिटभरासाठी हे आलं लसूण पेस्ट ह्या कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊयात.
आलं लसूण पेस्ट मिनिटभर परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात टोमॅटोची प्युरी. आता ही टोमॅटो प्युरी परतून घेऊयात. टोमॅटोची प्युरी कशी केली तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याच्या फोडी करून घेतल्या आणि मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. तेल सुटेपर्यंत आपण ही टोमॅटोची प्युरी छान अशी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात सुके मसाले. पाव चमचा हळद घालूयात. त्यानंतर घालूयात 1 चमचा साठवणीतलं तिखट. तर रोजच्या भाजीसाठी आपण जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. तुम्हाला भाजी किती झणझणीत हवी आहे त्यानुसार तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर. याने भाजीला रंग छान येतो. आता हे मिक्स करून घेऊयात. हे मसाले मिक्स करून घेतले की आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात. मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये असं थोडंसं पाणी घातलं की मग आपले मसाले जे आहेत ते करपत नाहीत. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण 2 मिनिटं हे मसाले व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर 2 मिनिटांमध्ये आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ना भाजीला टेस्ट खूप छान येते. मिक्स करून घेऊयात. कसुरी मेथी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तर गरम पाण्यामुळे ना भाजीला चव खूप छान येते आणि तर्रीसुद्धा खूप छान येते, त्यामुळे आपण यामध्ये घालूयात गरम पाणी.
तर मी यामध्ये 2 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेतलं की झाकण न ठेवता मंद आचेवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर मंद आचेवर झाकण न ठेवता भाजीला आपण छान उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल भाजीला तर्री खूप छान आलेली आहे. तर आता गॅस बंद करूयात. इथं मी जाड शेव घेतलेली आहे. आता बाजारात ना अशी खास शेवभाजीची शेव मिळते, थोडीशी कडक असते आणि त्यामुळे रश्श्यात घातल्यावर ती लगेच नरम पडत नाही. शक्यतो हीच शेव घाला, नाही मिळाली तर कुठलीही जाड शेव घातली तरीही चालेल. आता जेवायला बसण्याच्या आधी फक्त 5 मिनिटं यामध्ये ना या रश्श्यामध्ये ना ही शेव घालायची, म्हणजे मग ती नरम पडत नाही, नाहीतर मग आपला जो रस्सा आहे तो घट्ट होतो. आता आपण ही भाजी सर्व करूयात. आता यामध्ये शेव घालूयात. पावसाळ्यामध्ये अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी खायला ना खूप मजा येते. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आवडली ना आजची शेवभाजीची रेसिपी? मग पटकन व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि तुम्हाला अजून आपल्या चॅनलवर कोणत्या नवीन रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल तर जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.